नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वे भरती R R B N T P C G दोन हजार चोवीस मध्ये जशी जाहिरात आलेली होती, तर त्याच्या परीक्षा तारखा आता जाहीर झालेल्या आहेत. सीबीटी वनच्या परीक्षा तारखा आता जाहीर झालेल्या आहेत. जवळपास या परीक्षेसाठी खूप सारे फॉर्म जे आहेत तर ते आलेले आहेत. तर याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, non technical popular category graduate तर याच्या परीक्षा तारखा ज्या आहेत तर त्या जाहीर झालेल्या आहेत. ग्रॅज्युएट लेवलसाठी पदवीधरांसाठीच्या या परीक्षा होणार आहेत पाच जून पासून तर तेवीस जून पर्यंत, जवळपास पंधरा दिवस ही एक्झाम जी आहे तर ती चालणार आहे. कधीपासून बघा, पाच जून ते तेवीस जून, जवळपास पंधरा दिवस ही परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. इथं आपल्याला बघायला मिळतं. आता या वर्षी जवळपास जर आपण पाहिलं ना मित्रांनो, तर यावेळी जवळपास अठ्ठावन्न पॉईंट चार लाख उमेदवारांनी जे आहे तर तो अर्ज केलेला होता. ग्रॅज्युएट लेवलसाठी जवळपास आठ हजार एकशे तेरा जागा होत्या. बारावी लेवलवाल्यांसाठी तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आपल्याला जे आहे तर ते बघायला मिळतात. तुम्ही देखील येणाऱ्या रेल्वे भरतीसाठी तयारी करत असाल त्यासाठी हिंदी भाषेत जो आहे तर तो आपला हा कोर्स असणार आहे. हा पूर्णपणे रेकॉर्डेड आहे. येणाऱ्या J E, N T P C, group D, R P F constable, S I या सगळ्यांसाठी सर्व विषय असणारे परिपूर्ण अशी ही बॅच असणार आहे. हिंदी भाषेतच आपण ही बॅच ठेवलेली आहे. ही बॅच रेकॉर्डेड आहे, तर याला याच्यासाठी तुम्ही ए ई जे हे जे चॅनल आहे आणि यासोबत यूट्यूब चॅनल ॲप्लिकेशन जे आहे तर ते तुम्ही नक्की डाउनलोड करावं. आता याची सिलेक्शन प्रोसेस कशी आहे बघा मित्रांनो, जूनमध्ये ही तुमची परीक्षा होणार आहे सीबीटी वन. त्याच्यानंतर पास झालेल्या उमेदवारांना सीबीटी साठी बोलवलं जाईल. ज्या पदासाठी टायपिंग लागते त्यांना टायपिंग स्किल टेस्ट द्यावी लागेल. ज्यांच्यासाठी ॲप्टिट्यूड टेस्ट लागते त्यांना ॲप्टिट्यूड टेस्ट द्यायची, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मेडिकल एक्झामिनेशन, याच्यानंतर तुमची जॉईनिंग जी आहे तर ती होऊन जाणार आहे. परीक्षा जनरली तीन शिफ्टमध्ये होत असते. ही पहिली शिफ्टमध्ये साडेसात पर्यंत तुम्हाला रिपोर्टिंग टाइम असतो आणि नऊ ते दीड पर्यंत ही परीक्षा होईल, सॉरी नऊ ते साडेदहा. पुन्हा अकरा पंधरा पर्यंत रिपोर्टिंग टायमिंग, बारा पंचेचाळीस ते दोन पंधरा पर्यंत पेपर. पुन्हा शिफ्ट तीन मध्ये तीन पी एम साठी असणार आहे, साडेचार ते सहा या दरम्यान जे आहे तर तुमचा पेपर असणार आहे. बाकी शिफ्टचा टायमिंग वरती खाली होऊ शकतो, याच्याविषयीची अपडेट तुम्हाला तुमच्या हॉल तिकीट आल्यावर जे आहे तर ते नक्की जे आहे तर ते कळणार आहे. आता याच्यामध्ये सीबीटी वन मध्ये आपले जे विषय आहेत तर त्याच्यामध्ये जी के विषयामध्ये करंट अफेअर्स जे आहेत, जे चालू घडामोडी जे आहेत तर ते व्यवस्थित पद्धतीने करून घ्या. चाळीस प्रश्न चाळीस गुणांसाठी आहेत. मॅथमॅटिक्सचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी येतात. जनरल इंटेलिजन्स रिझनिंगचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी, शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच सेंट्रल लेवलचे जे एक्झाम असतात त्याच्यासाठी आपलं एक स्पेशल चॅनल आहे इन्फिनिटी एज्युकेशन, ए आणि जेई याला तुम्ही नक्की सबस्क्राईब केलं पाहिजे. तसेच तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करू शकता Infinity Spardha Pariksha Academy. आणि रेल्वे भरती संदर्भातला काही कोर्स पाहिजे असेल तर त्याच्यासाठी इन्फिनिटी एज्युकेशन नावाचंही आपले ॲप्लिकेशन आहे, याच्यावर तुम्हाला आपले रेल्वे भरतीचे कोर्सेस, सेंट्रल लेवलचे ज्या काही एक्झाम असतील त्या तुम्हाला इथं जे आहेत तर ते नक्की बघायला मिळतील. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.